राम राम भावांनो बहिणीनो, मी तुमचा मित्र बंधू सखा नाना, गावठी नाना, गावठी शंकर नाना यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं हार्दिक स्वागत आहे. तर भावांनो बहिणीनो, आपली कांदे लईच पातळ झाली गड्या, हा याला आहे ना, लईच पातळ झाली. परवडन का पण? जाऊ द्या, घरा घरी खायापुरते जरी झाले ना तरी बास झाली, टेन्शन नाही घ्यायचं आहे का नाही. शेतकरी आहे, हां, शेतकरीवरून आठवलं, शेतकरी जीवन आहे. शेतकऱ्याला कष्ट करून जेव्हा दोन रुपये भेटते का ते दाखवण्याचा या व्हिडिओतून आपला प्रयत्न आहे. तर रानात आलो होतो, गावात गेलो, दूध टाकून आलो, रानात आलो. तर ह्या बा नानीचं काय चालू आहे, आईचं काय चालू आहे. ऐ ओ
हो अहो काय चाललंय?
काय चालू आहे मला सांग तरी.
अहो हे अक्कानं आणलं ना मला बळ बळ भाजी उपटू लागायला, भाजी उपटू लागाय चाल म्हणे मला करू लागायला काम.
आ हां
म्हणलं मग काय उपयोग आहे मावाला काम करून तरी.
कमून?
मला म्हणे कमून का उपयोग नाही. म्हणलं मग काय तुम्ही मला तुम्ही तर मकाचं वावर.
अरे जाऊन दी, एक मी तिची जुडी दिली तुला ना तरी भारी होईन, जाऊन दे तेवढं जाक.
हम्म हा साऱ्या सकाळपासून आणलाय मला. बघा हो कशी काय झाली मला आली का बांध.
हां
मला सकाळपासून आणला अहो त्यांनी मला म्हणे.
आई हां
म्हणलं अहो निदान मग काही पैसे बिशे द्या म्हणलं मग मला, तर पैन म्हणे.
हम्म. हा का
हा हा नाही म्हणलं.
हा भाजी इकल्यावर देईन ना, भाजी इकल्यावर देईन ना.
हा दादा बोलतील तुम्हाला, दादा म्हणते हम्म तू कस काय देऊ राहिली पैसे तिला.
कशी काय देऊ राहिली त्यांना माहीत करायचं, गपचीप देईन तुला.
हा का गपची देशा का,
हा का
गपचीप गपचीप देईन.
हां
नाही तर मग काय, नाही तर
मग तू उद्या खो- मला उपटू लागायला यायची नाही ना
म्हणजे मतलबी बा तुम्ही पण बाया काय बाई बघा भावा बहिणी
मग.
अरे जाऊन दे, जाऊन द्या, जाऊन द्या, ते विषय द्या सोडून. आका काय चालू आहे?
अरे जुड्या बांधिते बाबा मेथीच्या भाजीच्या.
कशाच्या जोड्या? मेथीची भाजी उपटू राहिली का?
हा तिनं उपटली, मी जुड्या बांधिते.
हा का?
हा बसल्या बसल्या.
अरे सासू सुनाचा सासू सुनाचं चांगलं काम चालू आहे मग.
मग मग आता काय करतो त्यांचं मनावर धरून.
हम्म मग कोणाचं? दादाचं?
दादाच.
जाऊन दे, दादाचं नाही, मी मनोर नाही धरीत.
हा मग काय.
काय धरू मनोर तरी, आहे की नाही?
हा कधी कधी किव येईन त्यांना.
आपलं आपलं हां त्यांनाच किव येईन, बाप आहे शेवटी, आहे की नाही?
मग मग हा
जाऊन दे. तर किती की भाजी?
थोडी टाकेली अहो भाजी, पण मग आता आली काढायला, मग काढू राहिलो.
हां
अक्का म्हणे अगं चाल चाल, म्हणलं चला बाई मग आता काय.
मग आता एकटी मी काय करू असं आहे ना.
हा मग आले.
म्हणलं चल बाई, पाहिन तुला काय द्यायचं ते देईन मी तुला.
<laughs> तर भावांनो बहिणीनो, हवा असं आहे, माळवाचा मळा आणि खिसावाजे खोळखोळा असं आहे.
हा हा असं आहे ते.
तर ही भाजी आहे, चालू काम काढायचं. तुम्हाला मेथीची भाजी आवडती का सांगा बरं का कमेंट करून.
शे- शेंड्याला बांधे, शेंड्या
हे बघा
हां बा ती आई शिकू राहिली तिला जुडी कशी बांधायची, आणि आमच्याकडं जुडी म्हणते, गडी
शेंड्याला
हे बघा या अशी या बा लाल कोराची मस्त.
म्हणते. अरे वा.
या बघा किती भारी.
<laughs>
येवे अशी बांधायची.
हा काय भाव चालू आहे पण आता
आता काय माहिती.
शेतकऱ्याचा माल म्हणल्यावर भाव कधीच नाही राहत, आहे की नाही?
हम्म त्या
असंच राहतं.
किती भाव आहे ते नाही माहिती काय करता.
हम्म चालू द्या, काम करीत राहायचं, एक दिवस फळ भेटणार आहे.
भेटणार आहे.
आहे की नाही? आहे की नाही राका?
हा.
हा ना बाबा, मिळेल ना, कम नाही मिळायचं.
आहे की नाही?
बाई अक्का चिंदी फाटून गेली आणि पाठी गेली, कशी झाली?
कशी झाली?
अगं बाई, आता पांगल्यावर लय अवघड होत.
मग आता काय करू बरं?
<laughs>
गेली फाटून ती चिंदीच फाट.
अवघड आहे बाई, आता कसं काय करायचं? टाक माय पुढं, मी निवडून घेते.
<laughs> कशी नाही बाई.
खाली ठेवा लागत, मांडीवर कसं काय जमन?
अहो ती चिंदीच गेली तिकडं इकडं तिकडं होऊन सारी.
खाली ठेवी. सगळं गेलं बाय पांगून.
काय शीन झाला बाई हो.
आता ते कवर बसाव याच्यात.
याची ते बाई मग आता काय करता, आता माझ्याकडूनच गेला खिसकाटा होऊन त्याचा सगळा.
माय पुढं टाक मी ये.
तुला येत नाही ना?
<laughs>
अहो मग उपटून दिले बाई मी रका रका, मग काय करू तरी.
हा, रपा रपा दिलं उपटून तर, पण तुला येत नाही ना बांधता.
हा बांधताच यायना तर काय करू.
ते लय जपून हे काढा तर.
गेला सगळं, ती चिंदी गेली तुटून, सारी भाजीचं हीच गळा होऊन गेला.
आता लई जुळून चांगली जुळ आणि खाली असं खाली
अजून
अरे चांगल्या जुड्या बांधा.
आथरावा.
बाजारात गेलं ना तर बाकीची जी भाजी बिजी पाहून माणसाला हे होतं दर्शिक.
हो
हां,
अहो लय भारी भाजी आहे आपली वाली, हे पा
अरे मज भारी आहे, पण मग तुम्ही व्यवस्थित हे करा ना त्याला.
व्यवस्थितच करू राहिलो बाई.
हां,
मग आता काय करता, चालायचंच असतं.
अरे शेतकरी जीवन आहे, अशा भाजी.
हम्म.
हां, दाखव रे का जुडी एखादी
अहो लय छान आहे पण खरंच लय भारी आहे अहो भाजी.
हे काय बांध
बांधू राहिली. ह्या बा अशी जुडी बांधायची, दिसली का?
कमी नको ना बाबा, जास्त चार काड्या.
हा
मग जाऊ दे.
हम्म.
हा
ही काय बांधली अशी शेंड्याला बांधली का?
हा
हो. हे पाय,
हा.
हे का?
कस काय कस काय भावानो बहिणीनो भाजी कस काय? हा, नानी दिसाना काय? नानी आडून जाऊन बसली.
आडून खायची बाई, अहो ती जोडी गेली फिसकटून, ती गोळा करू राहिले.
अरे जेन काम तेने करे छो, दुजा करे तो गोता काय.
हम्म. <laughs> अहो ती गेला ना तुटून, मग सगळ्या इसगुण गेले अशी एक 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 गोळा करू राहिले, मग काय करतात.
हा,
हम्म.
<laughs>
गेला सगळं हे होऊन.
जास्त नका काढू, मापात काढा.
हम्म.
म्हणजे का पुढं इकली नाही इकली परत घरी आलून जनावराला घालावं लागन.
नको बाबा,
हो
हा,
असं नको म्हणू.
असं नका ना म्हणून.
असं नको म्हणू.
नको नको, लय कष्ट करावं लागते दादा.
<laughs> हा
मग
ते आहे म्हणा.
अहो उठल्यापासून आले जरा मी, माहिती आहे का?
हा का, पण आज बाजार नाही ना?
हा. अहो मग आपल्या तिथं स्टँडवर एखादी गुजरी.
स्टँडवर गुजरी भरती ना.
गुजरीत न्यायची आहे का?
हा, मंडई म्हणत्या, गुजरी म्हणत्या.
मंडईत, मंडईत भाजी मंडईत, मंडई म्हणते त्याला, गुजरी बी म्हणते.
हा,
हा मग
हा हा का,
मंडईमध्ये न्यायची.
हा मग त्याच्यामुळं
हा,
मग आहे.
मग आलोय सकाळपासून, मग चाललाय दानका उपटायचा भाजी.
हां
ती लय चोकून उपटावं लागत अहो, ती कवळी आहे या बा एवढीची
हा का,
तू गडबडी न टाकली जुडी सोडून.
अशी. आणि मग
गडबडायचं नाही,
मग ते उपटी ते हळू हळू सकाळपासून, मग काय करता?
हा.
हा बघा ना किती नाजूक आहे.
हम्म. दोघी सास सुना लय कामदार आहे भाऊ.
हं?
सास सुना कामदार आहे.
काम केल्याशिवाय का मग?
ते तर आहेच आहे म्हणा.
हं?
फुकट तुम्हाला थोडा मा बाप देणार आहे.
हम्म.
<laughs>
<laughs> आई देवा,
हम्म.
हा
बाई, क- अवघड आहे बाई.
कोणाचं?
अं, माझं
हो नाही दादाच.
दादाच दादाच.
आई देवा, काय करू नाही ग बाई.
दादा काय भाऊ मस्त बडबड करते, पण आता काय आहे, काही गोष्टी सोडून द्यायच्या राहत्या, काही धरून ठेवायच्या.
आता मला म्हणते तिला काय नेलं?
म्हणते ना का?
हा मी आणलं गपची, ते गेले गावात.
हां
मी म्हणलं तिला ते तवर उपटून देईन मला.
हां.
मग ते मग आले तर म्हणते तिला काय आणलं, तुला काय झालं होतं,
<laughs> काय बोलली मग आता तूच?
असे बोलत आहे. मग काय आता लवकर जाऊ ना आपण घरी.
हां त्याच्या आत पण.
त्यांना यायचं जायचं अगोदर जाऊ घरी निघून, म्हणजे मग टेन्शन नाही.
हा त्यांना म्हणा मीच काढी एकटी ना.
हा
हां का? आधी पैसे कोणाला, तुला का दादाला?
मलाच आणि दादाला काय आलं, दादा नाही घेती.
नाही का? नाही का?
नाही नाही
बरे तेवढेच दोन रुपये तुला जवळ उशाला.
मग लागा त्याचा. अरे बाबा
हम्म. चालूच राहत.
चालूच राहतंय, असंच काम करावं लागत शेतकरी म्हणल्यावर.
हम्म.
हे बघा आत्ताशी आली जुडी बांध.
दाखव इकडे.
हे बघ
हा जम्या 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 तुला जम्या जम्या.
जमे
<laughs>
काय कर.
शेंड्याला बांधायचं, बुडकाला कधीच नाही, सटकन जाते.
अहो ते शेंड्याचं बुडकाचं नव्हतं, ते तुटून गेलं
हे पाय
हां
होतं.
किती भारी जोड्या बांधल्या आहे का अशा.
अहो तुटून गेलं होतं ते, त्याच्यामुळे झालं होतं ते.
हां दाखव.
हे पाय ना, कुठं फेकली तरी सुटणार नाही या बाय.
ए फेकू नको.
फेकू नका, भाजी आहे ती,
<laughs>
भाजी आहे ती भाजी.
अरे घेणारे मस्त आपड धोपड करत्या, उलट्या पालथ्या करीत्या घेत्या.
घेते उलत्या पालत्या करते. घ्यायची राहती एकच, घ्यायची राहती एकच, पण दोनशे जुड्या पाहते उचकून पाहते, ही द्या ही द्या ही द्या.
एकाच माणसाना, अरे एका माणसानं जुडी बांधली बरोबर कळत ना त्याला.
हा
एकच बा यानं बांधित माणूस.
हा. तर भावांनो बहिणींनो, असे आमच्या शेतातली कामं चालू आहे. हां हा.
लय भारी काम आहे बरं का पण आमचे.
तर आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला तर नक्की लाईक करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा.
हम्म. हा
सगळ्यांना जय जवान, जय किसान, जय शिवराय.
राम राम.
जय हरी जय हरी जय हरी.
<laughs>